नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी, श्रीगोंदा पोलीस लाईनचे काम गावकरी यांनी बंद पाडले. सविस्तर बातमी अशी की श्रीगोंदा शहरातील संत शेख महम्मद महाराज यांच्या मंदिरासमोर जुनी पोलीस लाईन असून ती पाडून पुन्हा त्या जागी नवीन पोलीस लाईन बांधण्यासाठी मंजुरी आली आहे. संगमनेर येथील एका कंपनीने हे काम घेतले आहे. त्यांनी 2 दिवसांपूर्वी जुन्या खोल्या पाडून त्याचे सर्व साहित्य एका भंगारवाल्यास विकले. तसेच त्या ठिकाणी अजूनही गुन्ह्यात जप्त करण्यात आलेली वाहने उभी आहेत. त्याचे काय करायचे असा प्रश्न पडला आहे. तसेच जुन्या पोलीस लाईन जागा संत शेख महम्मद महाराज यांच्या मंदिराच्या ट्रस्टच्या कमिटीचे म्हणणे आहे, लाईन बांधकाम करताना ट्रस्टी यांची परवानगी घेण्यात आली नाही असे त्यांनी म्हटले आहे. त्यामुळे सर्वांनी तेथे जाऊन काम बंद पाडले आहे असे समजते. याबाबत आमदार विक्रम पाचपुते यांच्याकडे सर्व गावकरी व कार्यकर्ते जाणार असून पोलीस लाईनसाठी दुसरी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करणार आहेत.
काय काय इथं?
पोलीस स्टेशन.